चला, या ठिकाणी आपला ग्रामसेवक भरती तांत्रिक घटक बघायचा आहे आणि त्यामधला एक नवीन घटक तो पर्यावरणासंदर्भातला आहे, पण आपल्या सिलेबसला टाकलाय. त्याचं नाव आहे जैवविविधता. आणि तुम्हाला या प्रत्येक घटकावर मी 25 प्रश्नाची एक टेस्ट देतोय, ती आपल्या विजेता बॅचमध्ये अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला भेटणार आहे, त्या ठिकाणी जाऊन सोडवायची आहे. बायोडायव्हर्सिटी बघा, हा घटक का ऍड केला? ग्रामसेवक म्हणतायत, गावामध्ये जात आहेत, त्या ठिकाणचं पर्यावरण, त्याबद्दल ग्रामसेवकाला एक जाणीव असावी, हा हेतू या ठिकाणी असू शकतो. जैवविविधता म्हणजे काय? पहिला मुद्दा, पृथ्वीवरील सर्व प्रकारच्या सजीव जीवांची विविधता. जैव म्हणजे जीव, सजीव, त्यांच्यामधली वैविध्यता, त्यांच्यामधले असलेले वेगवेगळे गुणधर्म, वैशिष्ट्य, ते मग त्यामध्ये वनस्पती असेल, प्राणी असेल, सूक्ष्मजीव असेल, त्यांचे पर्यावरणाशी असलेले संबंध असेल, या सगळ्याला आपण जैवविविधता असं म्हणतो. हे माहीत असावं एकदम बेसिक स्वरूपाचं. पुढे इंग्लिशमध्ये याला म्हणतात बायोडायव्हर्सिटी. हा शब्द आला कसा, आणला कोणी? वॉटर रोझेन यांनी हा शब्द आणलाय. पहिल्यांदा ही कन्सेप्ट वापरली कोणी? वॉटर रोझेन यांनी वापरली. जैवविविधता कशासाठी? निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी आणि मानवी अस्तित्वासाठी. हे संतुलन फार महत्वाचं आहे. निसर्ग जर असंतुलित झाला तर काय होऊ शकतं हे आपण अतिवृष्टी किंवा दुष्काळ किंवा इतर आगी लागणे यामधून बघतोय. त्यामुळे जैवविविधतेचा अभ्यास असणं गरजेचं आहे. व्याख्या काय, डेफिनेशन काय? पृथ्वीवरच्या विविध प्रजातींमधील आणि त्यांच्यातील अनुवांशिक, बघा एकतर प्रजाती, स्पेसिस म्हणतोय आपण त्यांना, आणि त्यांच्यातले अनुवांशिक, प्रजातीगत आणि परिसंस्थात्मक विविधता म्हणजे जैवविविधता. बघा, त्यांचा अनुवंश, त्यांच्या प्रत्येकाच्या प्रजाती आणि त्यांच्या परिसंस्था या सगळ्यामध्ये जी विविधता आहे त्याला जैवविविधता म्हटलं गेलंय. United Nations Conservation on Biological Diversity 1992ला यांनी या पद्धतीची व्याख्या केलेली आहे. आपल्या व्याख्या माहीत असाव्यात. प्रकार कोणते? टाइप्स ऑफ बायोडायव्हर्सिटी, कोणत्या पद्धतीची, कोणत्या प्रकारच्या बायोडायव्हर्सिटी असू शकतात? तीन मुख्य प्रकार या ठिकाणी आहेत, बघा आपल्या समोर दिसत आहेत. एकतर अनुवांशिक, पहिला मुद्दा जेनेटिक. एका प्रजातीतील जे DNA आहे त्यांचा जो फरक असतो, प्रजाती एकच आहे पण त्या सगळ्या सारख्या नाहीये, त्यांच्यामध्ये फरक आहे. म्हणजे गहू आहे समजा, मग गव्हाचे विविध जाती, आंबा आहे, आंब्याचे विविध जाती, त्यांचा DNA बदलत चालला. प्रजाती एकाचे आंबा, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. पुढे प्रजातीची विविधता म्हणजे काय? आता हा शब्द बघा, स्पेसिस डायव्हर्सिटी, एका प्रदेशात आढळणाऱ्या विविध प्रजातींची संख्या.
म्हणजे जंगलामध्ये वाघ असतील, हत्ती असतील किंवा हरिण वगैरे काय असेल, प्रजाती वेगवेगळ्या पद्धतीच्या. एक वाघाची प्रजाती वेगळी आहे, हरणाची वेगळी आहे, त्याच्यातली विविधता ती सुद्धा या ठिकाणी असते. आणि परिसंस्थेमधली इकोसिस्टीममधील डायव्हर्सिटी जी आहे, भिन्न भिन्न परिसंस्था किंवा अधिवास जे आहेत, म्हणजे वन परिसंस्था असू शकते, वाळवंट वेगळी परिसंस्था आहे, सागरी क्षेत्र वेगळी परिसंस्था आहे, गवताळ प्रदेश, असे वेगवेगळ्या परिसंस्था ज्या आहे ती एक वेगळी जैवविविधता असते. तो तिसरा प्रकार या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. आता जैवविविधतेचं वितरण कसं होतंय, त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतंय, म्हणजे कुठे कशा पद्धतीने जैवविविधता आहे जगामध्ये. तर उष्णकटिबंधीय प्रदेश जे आहे तिथे जैवविविधता सर्वाधिक आढळते. तुम्हाला ट्रॉपिकल रिजन्स जिथे उष्णता जास्त आहे, जो भाग गरम आहे. आता उष्णकटिबंधीय म्हटल्यावर जो विषुववृत्तीय प्रदेश आहे मुख्यत्वे 0 अक्षांश पासून जवळचा जो प्रदेश आहे दोन्ही साईडला, उत्तर आणि दक्षिणेकडं, तो म्हणजे उष्णकटिबंधीय. तिथे खूप जास्त ऊन पडता आहे, त्या ठिकाणी नैसर्गिक वनस्पतींची विविधता आहे, पाऊसही तेवढाच पडतोय सगळं. आता जगातील 17 जे मेगा बायोडायव्हर्सिटी देश आहेत त्यामधला भारत एक आहे. 17 मधला भारत एक आहे, म्हणजे आपण जैवविविधता संपन्न असलेला देश आपला आहे. मग भारतातले जैवविविधतेचे हॉटस्पॉट कोणते आहेत बघा, हे तुम्हाला माहीतच असावं. यावर तुम्हाला प्रश्न येणार येणार. मी तुम्हाला हे जे लेक्चर घेतोय का, या लेक्चरवर तांत्रिकचा एक प्रश्न तर कमीत कमी, एक, मी जास्त म्हणत नाही, एक जास्त येऊ शकतात, पण एक तर कुठेच गेलं नाही. बघा, सगळ्यात जास्त जैवविविधता आपल्याकडे हिमालयामध्ये आहे. मोठी पर्वतरांग इकडे जवळपास पंजाबच्या उत्तर भागातून सुरू झाली, पार अरुणाचल प्रदेशच्या टोकापर्यंत जाते. पूर्व हिमालय असेल, पश्चिम हिमालय, मध्य हिमालय, सगळंच पूर्वांचल सगळंच. दुसरं पश्चिम घाटी म्हणजे आमचा हा जो भारत देश आहे, हे हिमालयीन पर्वतरांगा इथून सुरू होत आहेत तर इथपर्यंत जात आहेत या पूर्ण. आणि इकडे इथून सुरू होत आहे हे पश्चिम घाट, तर हा पश्चिम घाट आहे. इंडो बर्मन प्रदेश हा इथलचा थोडासा हा भाग, त्याच्यानंतर सुंदरबन इथे बंगालचा उपसागर, पश्चिम बंगालवर त्या भागातला बायोडायव्हर्सिटीने समृद्ध असे हे प्रदेश या ठिकाणी आहेत. मग भारतामध्ये कशा पद्धतीची बायोडायव्हर्सिटी आहे, काय भारतामध्ये 45,000 पेक्षा जास्त प्रजाती वनस्पतींच्या, प्राणी 91,000 पेक्षा जास्त प्रजाती प्राण्यांच्या आहेत. आणि भारतामधले महत्वाचे जैवविविधता क्षेत्र, जसं आपण हिमालय तर बघितलं, आपण पश्चिम घाट फार महत्वाचा आहे, सुंदरबन तितकंच महत्वाचं आहे, हे दलदलीचा प्रदेश म्हणूया आपण याला, ओके. त्या दृष्टिकोनातून अंदमान निकोबार बेटे इथे मग ते प्रवाळ समूह वगैरे, ते सागरी जीव, ती वेगळी परिसंस्था या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर कच्छ चरण हे वाळवंटी परिसंस्था येईल. आणि ईशान्य भारत इथे जंगल वगैरे वेगवेगळ्या वनस्पती ज्या आहेत मुख्यत्वे त्या या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आता जैवविविधतेचं इम्पॉर्टन्स काय आहे, महत्व काय आहे बघा. एकतर पर्यावरणीय महत्व आहे, इकॉलॉजिकल. कशासाठी पाहिजे जैवविविधता, का करतोय आपण याचा अभ्यास? तर पर्यावरणाचं संतुलन राखणं असेल, अन्न साखळी चालू ठेवणं. तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये बातम्या ऐकल्या का, ते शिरूर वगैरे पट्ट्यामध्ये बिबट्याने लहान मुलगीला खाऊन घेतलं, काय झालंय, बिबटे हल्ले करतायत मानवी वस्तूवर. अन्न साखळी, बिबट्यांना खाण्यासाठी जर जंगलामध्ये इतर प्राणी असते, त्यांचं जे खाद्य आहे तर ते माणसापर्यंत आलेच नसते ना. आम्ही इतर प्राण्यांची हत्या करत चाललोय, त्यामुळे मग त्यांच्या अन्न साखळी, त्यांचा जो खाण्याचा घटक आहे तो त्यांना भेटत नाही म्हणून ते इकडे येत आहेत. ओके, पुढे आर्थिक इकॉनॉमिकमध्ये औषधं भेटतायत, तिथून अन्नधान्य भेटतंय, इंधन भेटतंय, लाकूड आणि पर्यटन. सध्या पर्यटन किती मोठा बिझनेस बनतोय तुम्हाला माहिती आहे. पुढे वैज्ञानिक सायंटिफिक म्हणतोय आपण त्याला, संशोधन असेल, नवीन प्रजातींचं अध्ययन करणं असेल, त्यासाठी बायोडायव्हर्सिटी महत्वाची आहे. पुढे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्व याला, अनेक प्राणी पक्षी भारतामध्ये पूजनीय आहे. तुम्हाला उत्तराखंडामधली ती एक जमात माहीत आहे का, जी झाडाला चिपकून राहायची, झाडं तोडू नका म्हणायची, कोणती जमात आहे? सुंदरलाल बहुगुणा तुम्हाला माहीत असले पाहिजेत. चिपको आंदोलन तुम्हाला माहीत असलं पाहिजे, पर्यावरणासंबंधित. पुढे मानवी अस्तित्वासाठी आवश्यक आहे ऑक्सिजन. ते ॲमेझॉनला काय जगाची फुफ्फुसं म्हटलं जातं माहिती आहे. इथे मुंबईच्या बाजूला जे आहे बोरिवली नॅशनल पार्क, त्याच्या बाजूचा तो सगळा परिसर, ते जंगलाला मुंबईची फुफ्फुसं म्हटले जातात. का म्हटलं जातं? ऑक्सिजन भेटते, पाणी, मातीची सुपीकता, सगळ्या गोष्टी आहे. आणि धोके कोणते, कशामुळे जैवविविधता नष्ट होऊ शकते? तर जंगलतोड, वृक्षतोड, वनतोड, डिफॉरेस्टेशन. दुसरं औद्योगिकरण, शहरीकरण, शहरं वसतायत, झाडं तोडले जात आहेत, उद्योगधंद्याच्या ठिकाणी तेच होत आहे. प्रदूषण फार महत्वाचं आहे, त्यामुळे सुद्धा याला धोका आहे. हवामान बदल असेल, अधिकृत शिकार असेल, शिकारीमुळे सुद्धा बऱ्याच गोष्टी घडतायत, परकीय प्रजातींचा प्रसार असेल आणि लोकसंख्या वाढ आणि शेतीचा विस्तार असेल, या सगळ्या बाबी ज्या आहेत या पर्यावरणाला धोका देणाऱ्या आहेत. अजून आपल्याला पुढे बघायचं आहे की मग याचं संवर्धन कसं करायचं. तत्पूर्वी ग्रामसेवक भरती तुम्हाला याच पद्धतीने सगळे तांत्रिकचे लेक्चर पाहिजे असतील, मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्तेचे डिजिटल बोर्डवर सगळे सेशन पाहिजे असेल, त्याच्या नोट्स PDF स्वरूपात पाहिजे असेल तर अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, हा लोगो आहे, प्ले स्टोअरला सर्च करा अभ्यास कट्टा, त्या ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जा. काही अडचण असेल हा नंबर आहे 9673708085.
या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात. बॅच घेतल्यानंतर तिथे रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटतील. आता संवर्धन कसं, संवर्धनाचे प्रकार काय आहे? इन सिटू कन्झर्वेशन म्हटलं गेलंय. पहिला मुद्दा, नैसर्गिक ठिकाणी त्यांच्या मूळ अधिवासामध्ये तिथेच त्यांना जगवायचं, म्हणजे राष्ट्रीय उद्यानं तयार करणं असेल, त्यानंतर अभयारण्य तयार करणं असेल, सँक्च्युरीज असेल, पार्क्स असतील, बायोस्फिअर रिझर्व्ह असेल, म्हणजे जिथे आहेत ते प्राणी पक्षी ना तिथेच त्यांचं संवर्धन. ओके, तिथेच त्यांना बाहेर आणायचं नाही, तिथेच. म्हणजे आता एक काजीरंगा गेंड्यासाठी, जिम कार्बेट वाघासाठी. सांगा बरं मला काजीरंगा कोणत्या राज्यात आहे? अनेक वेळा आलाय. जिम कार्बेट कोणत्या राज्यात आहे? पहिलं आहे, भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. निलगिरी कुठे आहे? राज्य सांगत चला. चला, ताडोबा अभयारण्य महाराष्ट्र जिल्हा सांगा मला. आता एक्स सिटू असतो जो म्हणजे आदिवासाच्या बाहेर संवर्धन केलं जातं. तुम्हाला आता वनतारा हा शब्द ऐकायला भेटत असेल वारंवार. काय आहे वनतारा, कुठे आहे वनतारा? मग वनस्पती उद्यानं, बोटॅनिकल गार्डन्स तयार करणं, प्राणी संग्रहालय, झूज तयार करणं, बीज बँका, सीड बँक्स तयार करणं, त्या ठिकाणी याचं जे आहे संवर्धन करण्याचं काम आपण करत असतो. पुढे कायदे कोणते, आंतरराष्ट्रीय करार कोणते की बाबा चला फक्त बोलून होणार नाही, त्यावर कायदे बनवावे लागतील, त्यावर काही ॲग्रीमेंट्स केले गेले, जागतिक स्तरावर बैठका झाल्या, की फक्त भारताची जबाबदारी नाही, ही जगभर सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. बघा, convention on biological diversity, CBD आपण ज्याला म्हणतोय, जो 1992चा आहे, रिओ या ठिकाणी झाला हा करार आहे. जैवविविधतेचं संरक्षण आणि टिकाव, त्या ठिकाणीच ती व्याख्या आपण बघितली सुरुवातीला, ती इथलचीच. साइट्स म्हटलंय, convention on international trade in endangered species CITES, ज्या काही धोकादायक प्रजाती आहे, संकटग्रस्त प्रजाती आहे, त्यांच्या वापरावर नियंत्रण आणणारा 1973चा हा या ठिकाणचा कायदा किंवा करार म्हणूया आपण. रामसर करार किती प्रसिद्ध आहे. 1971चा जे वेटलँड्स आहे, दलदलीचे प्रदेश आहे, आर्द्र प्रदेश आहे, त्यांचं संरक्षण असेल. आणि भारतामधला बायोडायव्हर्सिटी ऍक्ट तुम्हाला माहित असावा 2002चा, जे संरक्षण आणि स्थानिक समुदायांना त्या ठिकाणी त्यांचा सहभाग घेणारा हा कायदा आहे. मग काय भारतातला हा जो 2002चा बायोडायव्हर्सिटी ऍक्ट आहे हा आम्हाला थोडक्यात तर माहित पाहिजे. पहिली गोष्ट, आणला कशासाठी, उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्टांमध्ये पहिलं तर जैव संसाधन, त्यांचं संरक्षण करायचं आहे, त्यांचा उपयोग चांगला करायचा आहे, शाश्वत स्थानिक समुदायांचं पारंपरिक ज्ञान आहे त्याचं त्या ठिकाणी संरक्षण करायचं आहे, जैव संसाधनावरील हक्क आणि न्याय जे आहे याचं लाभ वाटप करायचं आहे, बेनिफिट शेअरिंग आपण त्याला म्हणतोय. पुढे कोणत्या संस्था आहेत, तर राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरण आपण ज्याला म्हणतोय. बघा, NBA केंद्र सरकारची ही संस्था आहे वरच्या पातळीवर, नॅशनल बायोडायव्हर्सिटी ऑथॉरिटी असं आपण त्याला म्हणू शकतो. पुढे राज्याच्या पातळीवर आहे स्टेट बायोडायव्हर्सिटी बोर्ड्स आपण ज्याला म्हणतोय. पुढे स्थानिक आहेत समित्या ज्या की स्थानिक गाव पातळीवर काम करू शकतात, अशा काही समित्या या ठिकाणी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रातले विविध उपक्रम कोणते आहेत, त्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असेल चंद्रपूरचा, कोयना अभयारण्य, मेळघाट, सह्याद्री, पश्चिम घाट संवर्धन प्रकल्प ते आहे. थोडक्यात जैवविविधता म्हणजे काय, पुन्हा तेच, तर पृथ्वीवरील जे सजीव आहेत त्यांच्या प्रजातीमधली विविधता म्हणजे जैवविविधता. भारतामध्ये 17 देशांमध्ये भारत हा एक आहे मेगा बायोडायव्हर्सिटी मधला, ते माहीत असावं. इन सिटू आणि एक्स सिटू असे दोन प्रकार आहे. संवर्धनाचे धोक्यामध्ये वनतोड आहे, वृक्ष प्रदूषण आहे, हवामान बदल आहे आणि कायदा 2002चा आहे. एवढं बेसिक लक्षात ठेवा. यावर 25 प्रश्नांची एक टेस्ट मी तुम्हाला देणार आहे, ॲप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये भेटेल, त्यावरचं व्हिडिओ अनालिसिस सुद्धा येईल, त्यात तुमचं आणखी राहिलेलं कव्हर होऊन जाईल. तयारी करायची ना अशी करायची की सगळ्यांना पूर्ण उरलं पाहिजे आपण. ओके, चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.